मोदी त्यांच्या कामासाठी आले असतील, आम्ही महाराष्ट्राच्या कामासाठी आलो आहे. विधानसभा निवडणुकांची तयारी सुरू आहे आणि अर्थात जळगाव किंवा बाजूचे दोन्ही जिल्हे, या जिल्ह्यामध्ये तयारी महाविकास आघाडीची, शिवसेनेची, त्याची साधारण माहिती घेण्यासाठी, कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी मी आलो आहे. आता उद्यापासून प्रत्येक विधानसभा क्षेत्रामध्ये मी जाईन. काही मेळावे आहेत, काही बैठका आहेत. आज सकाळीच महाविकास आघाडीची एक बैठक झाली आणि त्या बैठकीत सर्व प्रमुख नेते होते. आज खरं म्हणजे आम्ही जागा वाटपासंदर्भात चर्चा करणार आहोत, पण काल बदलापूरला जो प्रकार घडला, लहान मुलींवर दोन जो अत्याचाराचा प्रकार घडला, त्यानंतर आम्ही ठरवलं की आपण महाराष्ट्रातल्या सध्याच्या स्थितीवर बोलावं. विशेषतः जे महाराष्ट्रातलं राजकारणच आणि एकंदरीत जे अपराधीकरण वाढलं आहे, महिलांवर अत्याचार वाढले, त्या संदर्भात आपल्याला महाविकास आघाडी म्हणून काय भूमिका घ्यावी लागेल. त्यानंतर असं आमचं ठरलं की आपण महिलांवरील अत्याचाराचा आवाज अधिक बुलंद करण्यासाठी 24 तारखेला महाराष्ट्र बंदची हाक द्यावी आणि 24ला आम्ही महाराष्ट्र बंद करतोय. महाराष्ट्र बंद पूर्णपणे. होय, 24 तारखेला महाराष्ट्र बंद महाविकास आघाडीतर्फे तशी आज सकाळी आम्ही घोषणा केलेली आहे, त्याची तयारी सुरू आहे. हां,
साहेब, तुमचा हा जो दौरा आहे, जनरली त्या दौऱ्यावर जर आपण एक नजर टाकली, कधी काळी तुमच्या सहकारी असलेल्या मतदारसंघामध्येच तुम्ही जोरदार शक्ती प्रदर्शनच म्हणता येईल, कारण तुम्ही आल्यानंतर एकंदरीत शिवसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. काय नेमकी रणनीती असेल, काय मंत्र या ठिकाणी देण्याचा प्रयत्न असेल?
ज्या आमच्या जागा या जळगावमध्ये आहेत जिल्ह्यात, त्या शिवसेनेच्या जागा आहेत. जरी काही लोक बेईमान झाले असले, सोडून गेले असले, तरी त्या सर्व जागा आम्ही ताकदीनं लढवू आणि पुन्हा जिंकून आणू. हीच आमची तयारी आणि हीच आमची रणनीती. ठीक आहे,
ज्या ज्या ठिकाणावरून उमेदवार आमदार बंडखोरी झाली त्या त्या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार देणार का?
राऊत साहेब,
नक्कीच मी आता तेच सांगितलं, ज्या आमच्या जागा आहेत जिथे 2019 साली आमचे आमदार जिंकून गेले आणि ते नंतर त्यांनी पक्षांतरं केली, त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही निवडणूक लढवू आणि जिंकू.
राऊत साहेब, तुम्ही गेलेल्या ठिकाणा गिरीश महाजनांनी उत्तर दिलंय बदलापूरच्या घटनेच्या संदर्भात. त्यांनी म्हटलेलं की ह्या घटनेच्या मागे अनेक लोकांनी राजकीय पोळी शेकण्याचं आणि तोंड सुख घेण्याचं काम केलेलं आहे.
बघा, गिरीश महाजन हे काल बदलापूरला गेले होते आणि बदलापूरच्या जनतेनं गिरीश महाजन यांना जे प्रश्न विचारले त्याची उत्तर ते देऊ शकले नाही. मंत्री असले किंवा सत्ताधारी असले तरी काल जनतेच्या रोषाला किंवा संतापाचा सामना ते करू शकले नाहीत. आणि जेव्हा जनतेशी सामना केला जात नाही तेव्हा मग विरोधकांचा हात आहे, विरोधकांचं कारस्थान आहे, विरोधक राजकीय पोळी शेकतायत, अशा प्रकारचे आरोप करायचे, त्याला काय अर्थ नाही. तुम्ही मंत्री आहात, तुम्ही सरकार आहात, तुमच्या राज्यामध्ये जर महिलांवर अत्याचार वाढले असतील, लहान मुलांवर मुलींवर बलात्कार होत असतील तर तुम्ही जबाबदारी घेऊन त्याग केला पाहिजे सत्तेचा.
तुमच्याकडे काहीच राहिलं नाही, फक्त देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करायची, राजीनाम्याची मागणी करायची, असंही ते म्हटले.
कारण देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राची वाट लावली. बोला, देवेंद्र फडणवीस आल्यापासून महाराष्ट्र बदनाम झाला, महाराष्ट्राची वाट लागली, महाराष्ट्राचं राजकारण गढूळ झालं, विषारी झालं. या सगळ्याचे जबाबदार फक्त देवेंद्र फडणवीस आहेत.
साहेब, ज्या ज्या वेळेस राज्यात अशी मोठी घटना घडते पोलिसांची भूमिका संशयास्पद असते, त्यांच्यावर दबाव असल्याचं दिसतं.
पोलिसांची भूमिका ही देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री असल्यापासून कायम संशयास्पद राहिली. पोलिसांवर कायम दबाव असतो, गुन्हेगारांना सोडण्यासाठी दबाव असतो, आपल्या पक्षाच्या गुन्हेगारांना मदत करण्याचा दबाव असतो, भ्रष्टाचारांना वाचवण्याचा दबाव असतो. त्याच्यामुळे आम्हाला पोलिसांची दया येते.
विनय म्हात्रेंनी जे बोललं काल पत्रकारांवर, विनय म्हात्रेंनी काल बोललेलं आहे.
वामन म्हात्रे, पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. जर तो म्हणत असेल एखाद्या महिला बातमीदाराला की इतक्या जोरात बातम्या का देताय, तुझ्यावर तर बलात्कार झाला नाही ना, म्हणजे त्यांची इच्छा त्या मुलीवरती बलात्कार करण्याची होती का? ही जर भाषा असेल तरी महाराष्ट्राच्या संस्कृतीला शोभणारी नाही आणि पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. पण त्या भागाचे पोलीस आयुक्त हे सुद्धा मिंधेच आहेत.